नाही, आपण सरांना असं बोलू. हा सर.
जोडराव पोलीस स्टेशन में आ रहा.
डन.
तुम्हाला पण त्रास आहे, आम्हाला पण त्रास आहे. रस्ता काय ते आम्हाला सांगा.
डॉक्टर साहेब, हे या गोष्टी आपण नंतर डिस्कस, हा विषय नाही आता, गहन विषय.
नाही नाही, तो एक आम्हाला फार त्रास आहे.
त्या गोष्टीचा तुम्हाला पण, आम्हाला पण, सगळ्याला त्रास आहे. चर्चा करू. हे आपलं म्हणणं काय आहे ते त्या संदर्भात पोहोचण्यात येईल. धन्यवाद.
Thank you. मला आपल्या सर्व या समाज बांधवांना लक्षात आणून द्यायचं आहे की डॉक्टरांवर होणारे जे भ्याड हल्ले आहेत हे फक्त शारीरिक हल्ले नसून मानसिकसुद्धा हल्ले होतात आणि आर्थिकसुद्धा डॉक्टरांवरती हल्ले होतात. मी तर असं म्हणेल, डॉक्टर हे या व्हाईट कॉलरमधले या समाजातील एक खूप सॉफ्ट टार्गेट आहे. लोकांना असं वाटतं की डॉक्टर म्हणजे काहीच नाही, ते कुठल्याही गोष्टींना विरोध करणार नाही, काही करणार नाही. जो कोलकातामध्ये जी घटना झाली, आमच्या एका महिला डॉक्टरचा अमानुषपणे बलात्कार करून त्यांची हत्या करण्यात आली आणि ती हत्या केल्यानंतर जो निषेध मोर्चा काढण्यात आला, त्या निषेध मोर्चाला सुद्धा, त्या मोर्चावरती सुद्धा हल्ला करण्यात आला. तर ह्या ज्या घटना समाजामध्ये आपण बघतो आहेत, तर या कुठेतरी थांबल्या पाहिजे. डॉक्टर हा लोकांची जीव वाचवण्यासाठी असतो आणि त्या डॉक्टरांचे जर प्राण घ्यायला लागले तर हे अतिशय दुर्दैवी आहे. या भारत सरकारकडून बेटी बचाओ बेटी पढाओ अशा महिलांसाठी वेगवेगळ्या योजना, वेगवेगळ्या स्कीम्स आणल्या जातात, परंतु महिलांना आपण स्त्रियांना, मुलींना शिकवलं, डॉक्टर बनवलं आणि डॉक्टर बनवल्यावरती जर त्यांच्यावर अशा प्रकारचे हल्ले होत असतील तर खरंच या प्रकारच्या घोषणांचा, या प्रकारच्या योजनांचा खरंच किती फायदा होतोय हे खूपच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. या घटनेचा IMA association Sillod, Dhanvantari association Sillod, GP association Sillod, pharma association Sillod आणि पॅथॉलॉजी लॅब असोसिएशन सिल्लोड जाहीर निषेध करते. आणि परत एकदा मी प्रशासनाला विनंती करतो की हे जे भ्याड हल्ले आहेत, जे समाजकंटक आमच्यावर वारंवार करताहेत, ते कुठेतरी थांबले पाहिजे. हे जर हल्ले या प्रकारे चालू असले तर आमच्या सिल्लोड डॉक्टर्स असोसिएशनतर्फे याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि या प्रकारचा बंदसुद्धा ठेवण्यात येईल, हेच मी सांगतो.
नेक्स्ट कोणी आहे का?
17 ऑगस्ट 2024 रोजी सर्वव्यापी IMAचा संप असून मला खूप आनंद होतो की जरी IMAचा संप असला तरी एक माणूस म्हणून, एक माणुसकी म्हणून, कारण तिथे काम करणारी, कोलकात्यामध्ये काम करणारी ती भगिनी आपल्या सर्वांना बहिणीसारखी होती आणि त्यासाठीच जरी IMAचा देशव्यापी संप असला, या संपामध्ये आम्ही स्वयंस्फूर्तीने सहभागी झालो. त्यामध्ये आयुष मेडिकल संघटना, त्यानंतर GP association, त्यानंतर धन्वंतरी मेडिकल असोसिएशन या सर्व संघटना सहभागी झाल्या. त्यासोबतच पॅरामेडिकल मेडिकल असोसिएशन याही संघटना सहभागी झाल्या. मला आपल्या माध्यमातून एक सांगायचं आहे, अशाच प्रकारे जर न्याय मिळवून जर द्यायचं तर सर्वांनी रस्त्यावर उतरून आणि सरकारच्या लक्षात आणून दिलं पाहिजे की किती गांभीर्याची गोष्ट आहे आणि आपण याची दखल घेतली पाहिजे, असं मला या आपल्या माध्यमातून सांगायचं आहे. धन्यवाद.